माझ्या आयुष्यातला कुठल्याही माध्यमातला तो सगळ्यात मोठा रोल होता. आवडणारं माध्यम नाटक, कारण जिवंत कला आहे. जिवंत म्हणजे प्रेक्षकही त्या क्षणी जिवंत प्रेक्षक तुमच्यासमोर बसलेला असतो. फार चॅलेंजिंग पण आहे, कारण तुमचा चेहरा एवढ्या मोठ्या पडद्यावर दिसणार असतो. अगदी खरं सांगतो, बालगंधर्वांनंतर तुम्ही, मला ना काय बोलावं काय रिॲक्ट व्हावं ते सुचेना.
कधी खोटं बोलला आहात का?
आई वडिलांबरोबर.
मास्टर माइंडच्या सेटवर मी आलेले आहे आणि अर्थातच माझ्यासोबत आहेत आस्ताद काळे सर. सगळ्यात आधी मनापासून स्वागत सर.
धन्यवाद.
कसे आहात?
बरं आहे, मजा आहे.
कसे चाललेत नाटकाचे दौरे?
दौरे असे नाही अजून फार झालेले. पुणे, मुंबई, नाशिक इथपर्यंतच गेलोय आम्ही आणि प्रयोग तर जोरात चाललेत, प्रेक्षकांचाही चांगला प्रतिसाद मिळतो, त्यामुळे मज्जा येते.
अगदीच. मास्टर माइंड नेमकं नाटक काय, म्हणजे नाटकामध्ये नेमकं काय?
ते मी नाही सांगू शकत, कारण नाटक ह्या ज्या पठडीतलं आहे, सस्पेन्स थ्रिलर, सायकोलॉजिकल थ्रिलर, त्यामुळे मी एवढंच सांगू शकतो की हे थ्रिलर आहे आणि ज्याला आपण edge of the seat entertainer म्हणतो तशा पद्धतीचं आहे आणि ते तसंच पोचवण्याचा, प्रेक्षकांपर्यंत पोचवण्याचा आम्ही एकशे दहा टक्के प्रयत्न करत असतो.
हं, अगदीच. तर मास्टर माइंड हा जो शब्द आहे, त्या शब्दांकडे आम्ही जेव्हा बघतो त्यावेळेस कोणाचं तरी डोकं कदाचित असेल, त्याच्या पाठीमागे मास्टर माइंड असं काहीतरी वर्ड येतो. तर तुमच्या आयुष्यामध्ये असं कोणी व्यक्ती आहे की ज्यांच्याकडे पाहून तुम्हाला असं समजतं की हां बाबा, हा व्यक्ती माझ्यासाठी खूप मास्टर माइंड व्यक्ती आहे?
बरेच आहेत. सगळ्यात पहिलं नाव मला अर्थातच छत्रपती शिवरायांचं घ्या घ्यावंसं वाटतं, कारण तेवढा मोठा मास्टर माइंड माझ्या माहितीत आत्तापर्यंत जगात नाही येऊन गेलेला सर्वच बाबतीत.
हं.
म्हणजे ते राजकारण असो, समाजकारण असो, युद्धनीती असो, कुठलाही मनुष्याशी निगडीत फॅक्टर घ्या, त्यामध्ये ते मास्टर माइंड होते.
हं, हं.
त्याच्या खालोखाल म्हणायचं झालं तर आपले काही संत महात्मे जे होऊन गेले, म्हणजे ज्ञा संत ज्ञानेश्वर, संत रामदास, संत तुकाराम, सगळेच, चोखामेळा काय किंवा बहिणाबाई काय, अगदी कुठलेही संत वाङ्मय, कोणाचंही लिखित वाङ्मय वाचायला घेतलं की हे लक्षात येतं की ह्यामागचा जो विचार होता तो त्या त्या वेळच्या सामाजिक परिस्थितीला धरून किती काही सांगणारा आणि किती काही शिकवणारा होता.
हं.
आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा विचार केला तर खूप मास्टर माइंड्स होऊन गेले. म्हणजे अगदी लोकमान्य टिळक, महात्मा गांधींपासून, सरदार पटेलांपासून, भगतसिंगांपासून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून, सावरकरांपासून अनेक हे जे थोर मोठे लोक होऊन गेले ज्यांची नावं आपल्याला माहिती आहेत आणि असे असंख्य लोक ज्यांची नावं इतिहासाला माहिती नाहीत, हे सगळे मास्टर माइंड्स होते, कारण त्यांच्यामुळे आपल्या आजच्या जगण्याला खूप मोठा आधार आणि कलाटणी आणि एक आकार मिळाला आहे. वैयक्तिक आयुष्यात बोलायचं झालं तर ऑफकोर्स माझे आईवडील. आज मी जिथे आहे, म्हणजे भाषेचं माझ्या कौतुक होतं, त्यामध्ये माझे थोडेसे कष्ट आणि अभ्यासाची इच्छा आहेच, पण त्याच्या मागे महत्त्वाचं कारण माझे वडील आहेत. आणि आज एकूण आयुष्यात आपल्याकडे सेटल होणं ह्या दृष्टीने जे काही पॅरामीटर्स लावले जातात, म्हणजे आर्थिकदृष्ट्या किंवा भौतिक सुख जी असतात, जी गरजेचीही असतात, म्हणजे एक बेसिक छान आयुष्य जगावं यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात, त्या दृष्टीने माझ्या आईचा जो हातभार आहे माझ्या आयुष्याला, त्याला काहीच नाही, म्हणजे त्याला तोडच नाही. सो हे माझं आयुष्य मुळात मला जन्माला घालणारे आणि मग पुढे माझं आयुष्य क्रिएट आणि उभं करून पाहणारे, उभं करायला मदत करणारे दोन मास्टर माइंड्स. आणि अजूनही म्हणजे आजी आहेत, काही काही आज्या, काही आजोबा, असे काही मित्र माझे ज्यांच्यामुळे मी जमिनीवर राहू शकतो आजही. आणि ऑफकोर्स स्वप्नाली. हे सगळे हे सगळे मास्टर माइंड्स आहेत आणि हे सगळे उभे आहेत आयुष्यभर माझ्या पाठीशी आजपर्यंत, म्हणून आज मी इथे तुमच्या इंटरव्ह्यूसाठी बसलोय कदाचित.
अगदीच, अगदीच. म्हणजे असा एक स- अ, व्यक्ती कोणी मास्टर माइंड नाही, भरपूर म्हणजे.
नाही, असूच शकत नाही, असू शकतच नाही कोणाच्याच बाबतीत.
अगदीच. मला एक सांगा, आता सीरियलमध्ये भरपूरदा आम्ही तुम्हाला पाहतोय, चित्रपटांमध्ये पाहिलं, नाटकामध्ये पाहिलं, पण खऱ्या आयुष्याने जेव्हा आपण लहानपणी अ, नाटकांना सुरुवात करतो किंवा रादर ॲक्टिंग फील्डमध्ये यायचा विचार करतो, तेव्हा तुमच्या आयुष्यातलं पहिलं नाटक असं कोणतं होतं जे लहानपणी केलंय?
शी, मी वय वर्ष चार असताना पहिल्यांदा शाळेच्या गॅदरिंगमध्ये स्टेजवर उभं राहिलो. ते कुठलं नाटक होतं मला <laughs> काही आठवत नाही आता, पण
एखादा बालपणीचा डायलॉग जो तुम्ही स्टेजवर.
नाही नाही असं एवढं नाही आठवत आता मला. पण एक आहे, प्रायोगिक रंगभूमीवर मी फार काम नाही केलं दुर्दैवाने, पण जे केलं ते नेव्हर माइंड नावाचं विवेक बेळे लिखित आणि माझ्या वडिलांनीच दिग्दर्शित केलेलं नाटक, ती ते करताना मला मजा यायची खूप. आणि व्यावसायिकमध्ये म्हणाल तर ऑफकोर्स पहिलं जे व्यावसायिक नाटक केलं मी, संगीत लग्न कल्लोळ, ते अगदीच लक्षात राहण्यासारखं आहे माझ्यासाठी. आणि ज्या नाटकामुळे मला खरं तर एक नट म्हणून प्रेक्षकांचे आशीर्वाद मिळायला लागले आणि पाठिंबा मिळायला लागला, ते प्रपोजल नावाचं नाटक. त्यामध्ये लोकांनी मला पहिल्यांदा एक माझ्या आयुष्यातला कुठल्याही माध्यमातला तो सगळ्यात मोठा रोल होता, तेवढी मोठी भूमिका आजपर्यंत तोपर्यंत मी केली नव्हती. तर ते नाटक, त्यानंतर तिला काही सांगायचं आहे ह्या नाटकांनी पण मला भरपूर प्रेक्षकांपर्यंत माझं सादरीकरण घेऊन जायची संधी दिली महाराष्ट्रभर. आणि ऑफकोर्स मास्टरमाइंड तर आहेच.
अगदीच. बरं, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत बऱ्याचशा मुलांच्या. तर अ, बऱ्याचदा असं सांगितलं जातं, जे मोठे स्टार होत असतात त्यांनी लहानपणापासून भरपूर एज्युकेशन केलेलं असतं, खूप स्ट्रगलिंग पिरियड असतो, असं बरेच जण म्हणतात. पण तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये बालपणी तुम्ही नेमकं काय करायचं?
आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत एकतर बाबा शिक्षक असल्यामुळे वार्षिक परीक्षेचे पेपर तपासायला आलेले असायचे घरात, त्यामुळे आमची एक फॅमिलीची एक मोठी ट्रिप ठरलेली असायची.
हं.
दोन ट्रिप्स असायच्या, एक उन्हाळ्याच्या सुट्टीत, एक दिवाळीच्या सुट्टीत. सो ती एक ट्रिप असायची. नंतर ते जरा कमी झालं, आम्ही आमचे आमचे एक पाच सात लोकच आम्ही कोकणात जायचो, कारण कोकणात घरं आहेत. सो ती एक दरवर्षीची हंगामी सहल असायची आंब्याच्या मोसमात कोकणात जाणं. आणि नॉर्मल म्हणजे नॉर्मल मुलं जे एन्जॉय करतात तेच तेच मी पण केलं. असं काही फार वेगळं जगावेगळं काही नाही केलेलं लहानपणी.
अगदीच. पण चित्रपट, सीरियल, नाटक याच्यामध्ये बराचसा फरक आहे. तुम्हाला सगळ्यात जास्त नेमकं काय आवडतं?
नाटक सगळ्यात जास्त आवडणारं माध्यम नाटक, कारण जिवंत कला आहे.
नाटक. पण का?
जिवंत म्हणजे प्रेक्षकही त्या क्षणी जिवंत प्रेक्षक तुमच्यासमोर बसलेला असतो आणि नाटकात रिटेक नाही.
हं, हं. अगदीच. बरोबर.
त्यामुळे आणि दर प्रयोग, आजचा प्रयोग उद्यासारखा असेलच याची काही गॅरंटी नाही, किंवा आजचा प्रयोग कालच्यासारखा असेल याची काही गॅरंटी नाही. दर प्रयोगात काही कमी जास्त होऊ शकतं, काही नवीन सुचू शकतं. आणि ही प्रक्रिया तुम्ही जर सजग आणि जागरूक आणि जागृत नट असाल आणि तुमची इच्छा असेल तर ही प्र ही प्रक्रिया तुमचे पाचशे प्रयोग झाले तरी चालू राहू शकते.
हं.
तुम्ही ठरवायचं तुम्ही सेटल व्हायचं का स्वतःला चॅलेंज करत राहायचं. आणि हे नाटकातच सगळ्यात जास्त शक्य होतं. मालिकेत तर हे अजिबात शक्य होत नाही आता आत्ताच्या काळामध्ये. पूर्वी अशाही मालिका केलेल्या आहेत सुदैवानी, किंवा आता विचार करता दुर्दैवानी असंही वाटतं कधी कधी, कारण ते संस्कार झालेत आणि त्या संस्कारांचा आता मालिका विश्वात काम करताना फार उपयोग होत नाही. पण पूर्वी मालिकांमध्ये सुद्धा असे चॅलेंजेस, असे चॅलेंजिंग रोल मिळायचे, ते आता फारच कमी झालं आहे.
हं.
पण ठीक आहे, ते प्रत्येक माध्यमाचा एक काळ येतो ते बदल घडण्याचा, बदल होत राहण्याचा. ती फेज आत्ता मालिकांची चालू असेल.
हं. अग
चित्रपटांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर नाटकाच्या खालोखाल माझं प्राधान्य चित्रपटांना आहे, कारण त्याला एक आर्काइव्हल व्हॅल्यू आहे. म्हणजे एखादा चांगला चित्रपट दहा वर्षांनी सुद्धा बघितला जाऊ शकतो, वीस वर्षांनी सुद्धा बघितला जाऊ शकतो.
अगदीच.
त्यामुळे चित्रपट आणि ते माध्यम फार जास्त फार चॅलेंजिंग पण आहे, कारण तुमचा चेहरा एवढ्या मोठ्या पडद्यावर दिसणार असतो, जे चित्रपटगृहात जाऊन बघतात त्यांच्यासाठी अर्थात. त्यामुळे किती संयत भाव आणावे चेहऱ्यावर, आवाज, देहबोलीचा वापर कसा कुठल्या पद्धतीने करावा, या सगळ्याचं भान आणि शिक्षण त्या माध्यमासाठी फार गरजेचं वाटतं मला.
अगदीच. आत्ता मास्टरमाइंड नाटक चालू आहे किंवा आत- बाकीचे नाटकं असतील, त्या काळामध्ये एखादी फॅन मुवमेंट की ती तुम्हाला खूप जास्त आवडली?
लग्न कल्लोळ जेव्हा करत होतो, संगीत नाटक होतं आणि मी शास्त्रीय संगीताचा सतरा वर्ष अभ्यास केलेला आहे, त्यामुळे मुळात मला परेश मोकाशींनी त्या नाटकात घेतलं होतं, कारण त्यामध्ये रीतसर नाट्यपदं होती, जुन्या संगीत नाटकांमध्ये असायची तशी तीन पदं होती मला.
आणि लहान होतो मी, किती वीस वीस वर्षाचा असेल. आणि एका प्रयोगानंतर मुंबईत शिवाजी मंदिरला प्रयोग झाला आणि एका त्या प्रयोगानंतर एक साधारण पंचावन्न साठीचे एक आजोबा, काका आजोबा असे माझ्यासमोर आले आणि त्यांनी माझे दोन्ही हात असे हातात धरले आणि असे माझ्याकडे बघत होते. म्हटलं काय झालं काका? मी लहान असल्यापासून नाटकं बघतोय. म्हणजे ही गोष्ट साधारण दोन हजार तीन सालची मी सांगतोय.
हं, हं.
मी लहान असल्यापासून नाटकं बघतोय, अगदी खरं सांगतो, बालगंधर्वांनंतर तुम्ही. मला ना काय बोलावं, काय रिॲक्ट व्हावं तेच सुचेना. बरं, मी स्वतः दुर्दैवाने बालगंधर्वांना प्रत्यक्ष बघितलं नाही कधीच, पण ते काय काय रसायन होतं सगळं हे ऐकून होतो, कारण त्या क्षेत्रात वावर होता संगीताच्या.
बघितलं नाही.
तो म्हणला, हो काका, तू हे असं नाही होऊ शकत. नाही नाही नाही, मनापासून एक प्रतिक्रिया देतोय, ती ठेवायची तर ठेवा, नाहीतर तुम्ही काय करायचं ते करा, पण माझ्या मते हे आहे. म्हटलं ठीक आहे, आता thank you, याहून जास्त मी काहीच नाही बोलू शकत.
क्या बात है! म्हणजे एवढी मोठी उपमा देणं आणि मिळणं ही खूप अनएक्सपेक्टेड असेल.
मग बापरे, हे ते हो, हे मोठं ओझं असतो. अशा अशी अशी तुलना होणं हे फार मोठं ओझं असतं. म्हणजे आनंद होतो त्या क्षणापुरता की आजचं आजचं गाणं माझं चांगलं झालं असेल, एवढाच तो आनंद ठेवावा, हे मात्र मला जाणवलं जाणवतं. कारण मी म्हटलं तसं माझे काही मित्र आणि हे जे पाठीमागे उभे असलेले मास्टर माइंड ते मला हुरळून जाऊ देत नाहीत.
अगदीच.
<laughs> अगदी अगदी.
नेहमी जमिनीवर ठेवतात. अगदीच. एवढं शास्त्रीय संगीताचं तुमचं अ, ज्ञान आहे. आम्हाला एखादं छान काहीतरी ऐकायला मिळेल?
आत्ता ॲक्च्युली ना प्रेक्षक बाहेर बसलेत, त्यामुळे मी गात नाही, त्यांना आवाज ऐकू जाईल म्हणून, बाकी काही नाही.
बरं, बरं. चालेल.
<laughs> ओके.
आपण एक छोटासा गेम खेळूयात. एक दोन मिनिटाचा आहे. अ, तुम्हाला त्यामध्ये काय करायचंय, फास्ट उत्तरं द्यायची आणि खरी-खरी उत्तरं द्यायची आणि ओ <chuckles> खरंच बोलता.
हो हो, मी खरंच बोलतो.
ओके. सो सगळ्यात पहिला प्रश्न आहे, कोणासोबत कधी खोटं बोलला आहात का?
आई वडिलांबरोबर. हो, लहानपणापासून बऱ्याचदा.
आई-वडिलांबरोबर. बरं ओके. आत्ताच तुम्ही बोलला मी नेहमी खरंच बोलतो.
हो, पण मी इंटरव्ह्यूमध्ये खरंच बोलतो.
<chuckles> ओके. शाळेत कोणाचा जास्त मार खाल्लाय का?
बाबाचा.
आणि कोणाला जास्त मारलंय का?
नाही.
नाही. ओके. वेडेचाळे कोणासोबत जास्त करता?
माझ्या बुबूंसोबत.
हं.
माझ्याकडे दोन कुत्रे आहेत चार वर्षाचे, त्यांच्यासोबत मी काहीही करतो, किंवा इन जनरल प्राणीमात्रांसोबत मी कसाही छान खेळतो, मला काही फरक नाही पडत कोण माझ्याकडे बघतोय, कसं वाटेल वगैरे.
ओके. ओके.
आणि बाकी टाइमपास वेडेचाळे माझे चालू असतात, मित्रपरिवार, स्वप्नाली यांच्याबरोबर.
अगदीच. अ, दिवाळीमध्ये मोस्टली काय करतात, चहामध्ये शंकरपाळी ख खाण्याचा एक असतो प्रयोग.
हो
तुम्ही कधी केलाय चहामध्ये शंकरपाळी?
हो, मी पूर्वी हे सगळं केलेलं आहे. आता दिवाळीमध्ये नॉर्मली घरी फार नसतोच, कारण नाटकाचे दौराच असतो किंवा प्रयोग असतात.
हं, हं, हं.
आणि तसंही मी फार सण आवर्जून साजरा करणाऱ्यातलं नाही, कारण ठीक आहे, म्हणजे आता दिवाळीचं म्हणून काय फार वेगळं आता राहिलेलं नाही. आपण वर्षभर खरेदी करतच असतो.
हं.
वर्षभर आपण काहीतरी वेगवेगळे लाईट्स घरात लावतच असतो.
हं, हं, हं.
त्या सणाचं म्हणून जे औचित्य असतं ते मुहूर्त आणि हे सगळे विधी करणं ह्यात मी कधीच न रमलो नाही. पण स्वप्नाली म्हणते की अरे आपणच हे सण नाही जपले तर पुढे आपण सांगणार कसं लोकांना, म्हणून तेवढ्यापुरतं करतो.
कसं?
पण फराळाचं आमच्या घरात काही बनत नाही.
हं.
हिच्या मावशांकडनं किंवा माझ्या घरनं काही आलं तर ते मात्र खूप खातो आवडीने.
<chuckles> ओके. घरात कधी कपडे सापडले नाही म्हणून अख्खं कपाट खाली घेतलंय असं कधी घडलंय?
नाही, कधीच
कधीच नाही. नेहमी सिस्टमॅटिक कपडे असतात.
सिस्टमॅटिक नाही, पण मला माहिती असतं. जरी पसारा असला तरी त्या पसाऱ्यात मला हवी असलेली गोष्ट कुठेही मला <laughs> माहिती असतं.
अगदीच. आता जरी तुमच्या लाईफमध्ये स्वप्नाली असली तरी लहानपणी कोणावर प्रेम झालं होतं?
हो, शाळेमध्ये लाईन मारली मुलींवर, कॉलेजमध्ये अफेअर्स होती एक दोन, सिरियस होती. आणि त्या स्वप्नालीच्या आधी एक खूपच सिरियस इन्व्हॉल्वमेंट होती, ते ते जाऊ देत, ती ट्रॅजेडी आहे एक. पण क्रश म्हणायचं तर माझा मनीषा कोइरालांवर खूप क्रश होता शाळेत असताना. Nineteen forty two love story बघितल्यानंतर मला प्रचंड आवडल्या होत्या त्या. आणि त्यानंतरच्या फेजमध्ये, म्हणजे तेव्हा साधारण किती नववी दहावीत असेल मी, आठवी नववी दहावीत, त्यानंतर मला ज्या ज्या मुली आवडत होत्या की आला छान आहे रे मुलगी, ती ती मला मनीषा कोइरालासारखी दिसायची.
हं.
हे एक फेज होती माझ्या आयुष्यातली. पण मला मनीषा कोइराला ॲज अन ॲक्टर सुद्धा खूप आवडल्या होत्या आणि दिसायला तर काय म्हणजे बोलायलाच नको.
अगदीच. शेवटचा प्रश्न, न सांगता घरामधून कधी दोन तीन दिवस गायब झाला का?
नाही, कधीच नाही.
कधीच.
दोन तीन दिवस वगैरे असं कधी.
ओके. तर आपले सगळे प्रेक्षक आहेत, त्या प्रेक्षकांना नेमकं काय सांगाल आपल्या नाटकाबद्दल?
मास्टर माइंड हे नाटक आता तुमच्या भेटीला आम्ही आणलेलं आहे. लवकरच म्हणजे गुढीपाडव्याच्या निमित्ताने त्याच दिवशी आमचा पंचवीसावा प्रयोग होतो आहे. दोन महिन्यांच्या अवधीत नऊ फेब्रुवारीला ओपन झालेलं आमचं नाटक मध्ये आत्ता पंधरा दिवसाची सुट्टी घेऊन इतक्या तरीसुद्धा दोन महिन्यात पंचवीस प्रयोगांचा टप्पा आम्ही गाठू शकलो, कारण तुम्ही आम्हाला तेवढा पाठिंबा दिलात, तेवढं बुकिंग दिलं. तर तुम्हाला आवाहन करतो की हे नाटक तुमच्या जवळच्या नाट्यगृहात जाऊन नक्की बघा जेव्हा आम्ही आमचा प्रयोग घेऊन येऊ तेव्हा, आणि असाच प्रतिसाद देत राहा. धन्यवाद.
Thank.